हा.
जागवार. हे बोला था जागवार, हे पुरा बोला था जागवार बोला था.
हा. हा. चला तर चाललो दुकानावर. सकाळचं वाजलं 7 वाजलं. चला आज थोडा लेट चालल्या. चला बराच टाइम झालेला. Petrol petrol petrol. अरे बाबा एक कांडी आहे. मला येऊन जाऊन पेट्रोलला खर्च आला फक्त 1000 रुपये. आवरे लांब जाऊन आलो फक्त 1000 रुपये. जाताना एकदा पेट्रोल टाकला आणि येताना एकदा पेट्रोल टाकला, बस. चला बाजूरा उडरा. अरे गाडीला तरी घाबरा, गाडीला तरी घाबरा बाबा नो. हा बस इकडे. चला या मालाची गाडी आली तर पहिले माल उतरून जाव. पूजा ताई पण आपली मच्छीला झेलेली होती आईचे बरोबर. तर आता भाऊ कक माल आले, येऊन दे येऊ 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 दे. मार्केट बरा होता का? चला या बराच माल आलेला, आता पहिले उतरून जाव. आता ह्यो हलवा आणलेला, एकच हलवा आणले, आवरा मोठा आहे, बाकी सगळं बारीकच. फॅमिलीसाठी आणलेला आहे ह्यो. यो इथे एक लावाला आणलेला एक बारीक आहे, बाकी सगळं बारीक आहे. तिकडे हत अजून 3.5 किलोचा. हे बघा 3.5 किलोचा हलवा स्पेशल आपल्या फॅमिलीसाठी आणले, मशावर जायासाठी आणलेला आहे हलवा. त्याची गावरी बघा, बाबा बाबा लय भारी लय भारी, म्हणजे लयच भारी, नुसती लाल भराक गावरी आहे. आणि ये साईडला आहे बघा, ये सगळं बारीक आणले. जरा फक्त दोनच मोठा हलवा होता बाकी हे सगळं बारीक बारीक हलवा. म्हणजे बारीक बारीक बोललं तरी पण ह्यो हलवा एक पाऊण किलोचा हलवा भरत असा हलवा आहे. फक्त ह्यो स्पेशल आणले आपल्याला जायासाठी. चला मावरा लावून जिता. या साईडला बघा वाव आणली, पिवळी वाव, वाव मोठी आहे, 14-15 किलोची वाव. काली वाव, त्याबरोबर तांबूसा आणलेला. काली वावीन गाबोली वाव किती भरलेली आहे, आज अख्खी गाबोली भरलेली आहे. तर लवकर लवकर आपल्या दुकानाला संपर्क साधा. चला तर गाईज बघा आपली युट्यूब फॅमिली भेटायला आले तर सगळी चालल्या मशावर, मजा करून ये. नक्की नक्की येशील ना? हाय हाय कर दीदी.
दादा आमच्या घरपर्यंत येते, दादाला माहिती आहे मुऱ्या कशी असते.
या कशा माहिती आहे का, आता टाइम झाला तर ते पिल्ली असताना तेव्हा वेगळा विषय.
यांना पक्का गुंड आहे ना, तिथे जेवून ये रखली ना
नाही रे, नदी काय हा
हो ना, आता राहिल्या त्या दादांना जराशा राहायची त्या तुला आणते.
ते बालाला दे ना. बाला तुला कधी लागतात तेवढा झाक मागे. हा
रात्री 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 1 किलो होतो.
चल
तर गाईज पोचलो घरात, मस्त तयारी करून झालेली आहे. तर आता आपल्याला जायचं शोरूमला, कारण की आपली जी जो आपला टेम्पो त्याला आपल्याला हाणायला जायचा. पुरा 1.5 महिना लागला त्याला हाणासाठी, कारण की आपला चॉईस नंबर होता, पण जो माणूस मधीन काम करणार होता नंबरवर त्याने ते मधीनच घपला केला आणि आपल्याला नंबर दिला नाही. पुरा 1.5 महिना लागला. असा कंटाळून कंटाळून आम्ही शेवटी त्यांना सांगला पासिंग करून द्या, जो येईन तो नंबर आपण घ्यावं बरं. आता इलाज नाही बरं, पुढं शेवटी अजून किती थांबायचा, जोपर्यंत आपला टेम्पो नाही तोपर्यंत आपली कुठलीच कामं होत नाही त्याची मुला. तर आता तयारी केली, तर आता चाललो नाक्यावर, सगळी वाट बघतात म्हणून. आणि यो बघा नुसता क्याव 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 लवली आणि हल हुर. चला चल रा.
ए गोलो गोलो का अंकलच्या हातात
बाबू
काय हा,
अरे
जॅगवारचा हार
अरे मग नारळ नको का
नको म्हणले सगळं.
आणली ना, जो जॅगवारचा हार आहे ना तो.
आणली की? चला जॅगवारचा हार, चल रे. तिकडं कुठे चालला? इकडं चला चला.
इकडे चला चला चला
अरे असते असते असते. चला कसा आहे, चांगला आहे का? यो नाही बाबू, यो गाडीचा आहे, आपला कलर वेगळा आहे. यो CNG वाला आहे, CNGचा आहे तो, तो आपला डिझेलवाला. चला आता गाईच पोचलो शोरूमला. चला आता गाडी न्या विषय लगेच.
अरे काय
काय बाकी
कापला रे बघ,
रिक्षा बघा कसं लाईन मध्ये लागल्या. अरे बंद झाली, बंद झाली. हे बघा मस्त लाईन मध्ये लागलेल्या आहेत नवीनच रिक्षा आहेत एकदम. अजून गाडींची पासिंग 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 झालेली असेल काही गाड्यांची, काही यांची नसून झालेली. या इथला आपला गोलू पण बघत बघत आले रिक्षा कसं आहेत. मस्त चार्जिंगवाला पण भारी आहेत.
जरी चालू
मागे घेसो दिला
त्या बघा मायले की दोघी जणी रिक्षा चालवायला लागल्या.
असं असं चालू हा.
तर आता आईला पण लवकरच रिक्षा घेऊन द्याव ना, आपला रिक्षा धंदा चालू करू. सोमवार गुरुवारी रिक्षा हो.
हा
हा
रिक्षा घेऊन जाऊ आपण आता, चालेल ना?
चालवशील ना, परामर्शील ना?
हा चालू आहे. मच्छी आणायला.
एला एला टेम्पो, एला टेम्पो, एला. पूजा करून लगेच रिक्षा जायला निघू, बराच टाइम झालेला.
त्या बाजूला मामा
जरा शोरूमची सर्व्हिसिंग जरा बरोबर नाही त्याची मुला, कंटाळली सगळी. हा बांधा. या साईडला आपला गोलू उभा, डायरेक्ट पूजा करायला आता घराच नेता.
खाली धागा आहे ना, खाली बांधायला लागेल.
हो हो धागा अजय. चला आताच त्याला धुले वापस त्याचे मुला. धूल जास्ती बसली ना, उभाच होता ना, 1.5 महिना उभा होता त्याची मुला.
दीड महिना.
हा, 1.5 महिना बाबू उभा होता.
बुक का केला?
हा.
बुक का केला बुक?
बुक बाबू 29 नोव्हेंबरला बुक केलेला.
पण अजूनपर्यंत नंबर प्लेट आले नाही.
आले की.
आले नाही ना, 5 नंबरला टाइम लागतो, 2-3 दिवस लागतील.
बस दोनच.
एक इकडं आणि एक मागं ठेवलेला.
ते गणपती बाप्पा.
आईला चढता येणार सगळे. आता आम्ही येणच जाऊ, कारण की गाडी कोणी हल्लीच नव्हती बरोबर. बरं जाताना बरं सगळी टेम्पोनच जाऊ बरं त्यासाठी. चला बसा, चल चल थांबा. भाऊजी आज चालवणार.
घ्या रिवर्स घ्या. ना मोर्चा ना, चला.
चाललो.
ते बाबू धरून ठेव.
बोलो, बरं वाटतंय का?
जागवार जागवार.
हा.
जागवार आई शपथ.
हा, जागवार हे बोला था जागवार, हे पुरा बोला था जागवार बोला था.
हा हा.
बघा आमची जागवार कशी चालतंय.
चला चला, आता पूजा करू आपण.
नाही रे सांगता तरी.
राहील ना. चला, असं कसं कर.
तरी मी बोलतो काहीतरी उलटा झाला असा ना. पहिलाच खाना बोललास थोडासा
मिनी कुठे भागले? मला का माहित तू असा करशील.
नाही, कन्फ्युज झालो रे मी.
तू नारळ फोडत.
मग
मस्त गरमागरम चहा ठेवलेला. दुपारचं वाजल्या 3:30 वाजल्यान. याला पिताना लगेच जायला निघता, जायचं आपले दुकानावर. या पसारता आता काही नावराच जास्ती नाही. हा देताना कसं आणायला जायला लागतं मग. टाइम बा किती, 3:30 वाजला. या चहा प्यायला या. पोचलो दुकानामध्ये ना, आले आले आपला बंटी दुकान लावायला घेतलेला. बंटी जरा लवकर लाव, घाई आज त्याच्या मुला. चला आता पोचलो दुकानामध्ये. आज आपला दिवस साफ सफाई करायचा. बरीच याच्यावर धूल बसलेली, स्टील आहे ना, त्याच्यावर धूल लगेच अशी उठाव दिसतं. तर बरेच दिवस झाले याला घसला नव्हता, आता मस्त घसून जाऊ बरं आज. तो फेरीज आहे त्याला पण बरं धुवून जाऊ. तर फेरीज धुवून झालेला, तो फेरीज माही सगळा तुम्हाला आजूबाजूला दिसत असेल. आवरा स्वच्छ धुले त्याला विचार करा, सेम काचेसारखं वाटतं का नाही? आवरा स्वच्छ धुले याला, मस्त धुवून झालेला. तर या साईडला पण आपला काम झालेला बंटीचा. तर आता मी माझ्या दुकानावर जायला निघता, नाही का बंटी?
घस नीट घस. कुठं आता खौल जरी पडला असेल ना, नकानी काढ.
पाईप निघला का बघ.
वाजले 9:30 वाजलं, तर आता दुकान बंद करून झालेलं आहे. दोन्ही दुकानं बंद करून झालेली आहेत. तर आपल्या सकाळची जायचं 9 ते 10 वाजता सहकुटुंब सहपरिवार उद्या जाणार आहे म्हशाला. म्हशाचा फुल व्हिडिओ तुम्हाला आपले व्हिडिओमध्ये भेटेल, फक्त जाऊन व्हिडिओ बघा. आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.